नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एखाद्याने चेक दिला आणि तो वटला नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, ज्या दिवशी बँकेने तुम्हाला सांगितलं की चेक बाऊन्स झालेला आहे त्या दिवसापासून पुढच्या तीस दिवसापर्यंत संबंधित व्यक्तीला नोटीस देणे गरजेचं आहे. त्यानंतर संबंधित व्यक्तीला नोटीस मिळाल्यानंतर पंधरा दिवसाचा कालावधी त्या व्यक्तीला मिळतो तुम्हाला पैसे परत करण्यासाठी. या पंधरा दिवसामध्ये त्यांनी जर तुमचे पैसे परत केले तर ठीक आहे, म्हणजे तिथे केस संपली. परंतु त्या पंधरा दिवसामध्ये जर त्यांनी पैसे परत दिले नाही तर पुढच्या तीस दिवसामध्ये तुम्ही संबंधित व्यक्तीच्या विरुद्ध दावा दाखल करणे गरजेचं आहे. हा टाइम पिरियड लक्षात ठेवणे फार महत्त्वाचं आहे, अन्यथा तुम्हाला संबंधित व्यक्तीला कायदेशीर कारवाई करण्यासाठी भरपूर अडचणी येतील. म्हणून थोडक्यात काय सांगायचं आहे की पहिले तीस दिवस नोटीस द्या, पंधरा दिवस त्यांना ग्रेस पिरियड मिळतो, त्या पंधरा दिवसामध्ये तुमचे पैसे परत मिळाले तर ठीक, नाहीतर पुढच्या तीस दिवसामध्ये तुम्हाला संबंधित व्यक्तीवर दावा दाखल करायचा आहे. हा टाइम पिरियड फार महत्त्वाचा आहे, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणे फार फार अवघड होईल. मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा, लाईक करा. अशाच व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.